स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून ISDP योजनेअंतर्गत राहता शहरात अनेक वर्षापूर्वी सुरू केलेल्या 48 घरकुलाचा नूतनीकरण शुभारंभ आज डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. राहता शहरात आंबेडकर नगरमध्ये राबवलेल्या घरकुल योजनेच्या उर्वरित 48 घरकुलांचं काम पूर्ण करण्याचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या शुभहस्ते झाला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नारळ फोडून या घरकुलाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ केला. यानंतर या घरकुलाच्या बिल्डिंगची पाहणी डॉक्टर विखे पाटलांनी केली. एक महिन्यात प्रत्येकाला घर देण्याचा शब्द त्यांनी दिला. यावेळी महिलांनी विखे पाटलांचे आभार मानले. डॉक्टर विखे म्हणाले, येणाऱ्या काळात प्रत्येकाला हक्काचं घर देण्याचा प्रयत्न असून आंबेडकर नगरमध्ये लवकरच अंगणवाडीचं काम सुरू होईल व मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल. यावेळी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, राहता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, राजेंद्र निकाळे, माजी नगराध्यक्ष कैलासराव सदाफळ, भीमराज निकाळे, ओम निकाळे, राजेंद्र बाबळे, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सुरेशराव गाडेकर, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, संजय सदाफळ, माजी नगराध्यक्ष संगीताताई निकाळे, RPIचे तालुकाध्यक्ष धनंजय निकाळे, गणेश निकाळे, RPIचे शहराध्यक्ष राजेंद्र पाळंदे, साई पाळंदे, पत्रकार दिलीप चोखर, मिलिंद बनकर, गणेश बनकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त 134वी जयंती. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून जी घरकुल योजना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संकल्पना केली होती आणि जी थोडी अपूर्ण राहिली होती, असे 48 नव्या घरांचं आज आपण नव्याने परत कामाला सुरुवात केलेली आहे आणि एका महिन्यामध्ये 48 गरिबांना आपण घरं देणार आहोत. जो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला त्या विचाराला अधीन राहूनच आपण सगळेजण एकत्रितपणे काम करू, राहत्या शहराचा विकास करू. अजून बऱ्याच गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये राहत्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण करणार आहोत. इथं देखील या इरिगेशन जागेमध्ये मला सांगायला आनंद वाटतो की गोदावरी उजवा तट कार्यालयाचं ऑफिस, विभागीय कार्यालय 7.5 कोटी रुपयाचं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मंजूर केलं आणि त्याचं बांधकाम देखील लवकर सुरू होणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अगोदरही शब्द दिला होता आणि आजही देतो की 2 महिन्यामध्ये 190 कोटी रुपयाचं गोदावरी कालव्याचं रुंदीकरणाचं काम आपल्याला सुरू करताना पाहायला मिळेल आणि 2 वर्षामध्ये पोटचारी दुरुस्तीचं देखील 290 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे त्यांच्या वतीने मंजूर केला जाईल आणि 2 वर्षानंतर कुठेही गणेश परिसरामध्ये पाण्याची कमतरता भासू देणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला सगळ्यांना देतो. हे सगळे काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला धरून आहेत. समाजाचा विकास, शेतकऱ्यांचा विकास, बहुजनांचा विकास या भूमिकेतून आपण काम करतो आणि आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.